चिखली गुरववाडीत गणेशोत्सवाचा जल्लोष, धार्मिकतेसोबत सामाजिक बांधिलकीचे दर्शन. संगमेश्वर तालुक्यातील चिखली गुरववाडी येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश चतुर्थी उत्साहात व भाविकांच्या जल्लोषात साजरी करण्यात आली. गणेशोत्सवाच्या या कालावधीत पारंपरिक धार्मिक कार्यक्रमांसह सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमांची सांगड घालत गुरव परिवाराने उत्सवाला वेगळीच उंची प्राप्त करून दिली. गावातील गुरव परिवार हा नेहमीच समाजोपयोगी उपक्रम राबवण्यासाठी ओळखला जातो. यावर्षीही पंचक्रोशीतील पावसाळी क्रिकेट स्पर्धा, झाडे लावा उपक्रम, पायवाट स्वच्छता मोहीम, स्पर्धा परीक्षा तयारी मार्गदर्शन तसेच व्यवसायविषयक सल्ला अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यासाठी माननीय श्री युयुस्ते आर्ते सर, महाराष्ट्र राज्य गो पाणी जलप्रेमी, रत्नागिरी कोकण यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून तरुणांना प्रेरणा दिली. यंदाच्या गणेशोत्सवाचे खास आकर्षण होते चंद्रयान सजावट. भारताने अवकाश क्षेत्रात केलेल्या ऐतिहासिक यशाचे प्रतीक असलेल्या या सजावटीमुळे तालुक्यातील गणेश भक्तांचे विशेष लक्ष वेधले गेले. सजावट पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविकांची मोठी गर्दी मुकुंद गुरव यांच्याकडे झाली होती. मुंबईत इव्हेंट मॅनेजमेंट क्षेत्रात कार्यरत असलेले प्रवीण आणि मुकुंद गुरव आणि त्यांचा परिवार एकत्रित व्यवसाय उभा करून केवळ आर्थिक प्रगती साधत नाही, तर गावाशी निगडीत राहून तरुणांना व्यवसाय मार्गदर्शनही देतात. त्यामुळे गावातील विद्यार्थ्यांना व युवकांना नवीन शिकण्याची संधी मिळत आहे. चिखली गुरववाडीतील गणेशोत्सव हा केवळ धार्मिक श्रद्धेचा उत्सव नसून सामाजिक एकतेचे, शैक्षणिक प्रेरणेचे आणि सांस्कृतिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण ठरत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. माहितीसाठी प्रतिनिधी नरेंद्र पडवळ, रत्नागिरी.